नमस्कार मंडळी, मी भारती, Bharti Home Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. चला आज एक रेसिपी साहित्य गवार शेंगा, कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर आहे, गवार शेंगा. चला मग इकडे कढई ठेवलेली आहे आणि कडकडीत तेल तापलेले आहे. बघू शकता आपण मोहरी छानपैकी फुलली आहे. त्यासोबतच जिरे, कांदा, टोमॅटो व्यवस्थित परतून घेतलेले आहे, फ्राय केलेले आहे आणि थोडेसे मीठ टाकून 2 मिनटं आपण मस्तपैकी फ्राय केलेले आहे. कांदा आणि टोमॅटो मऊसूत होईपर्यंत आपण कच्चे शेंगदाणे आणि कच्चे धने घेतलेले आहे रेसिपीला. बघू शकता आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता तोपर्यंत आपण मसाले तेल सुटेपर्यंत फ्राय करणार. फ्राय झाल्यानंतर थोडेसे हळद, काळा मसाला, गरम मसाला आपण धने तर वापरलेले आहे तेही फ्राय करणार. शेंगदाणे आणि ते गवार स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि तोही मस्तपैकी आता फ्राय करणार. आपण काही भाजून वगैरे घेतले नाही, तर मसाल्यातच आपण 1-2 मिनटासाठी व्यवस्थित फ्राय करणार आहोत, जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही आणि पाणी अजून एक थेंबही टाकलेलं नाही आहे. गवार स्वच्छ धुवून घेतलेला आणि त्यासोबत मसाला, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि जिरे मोहरीची फोडणी देऊन आणि सर्व मसाले आपण धने आणि शेंगदाणे, हिरवी मिर्च आणि लसूण हे व्यवस्थित मसाले काढून घेतलेले आहे मिक्सरमधून, पाणी न टाकता. आणि आता फ्राय करणार आहे शेंगा. बघू शकता आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मिक्सरचे भांडे धुवून पाणी आपण टाकलेले आहे. 2 मिनटानंतर व्यवस्थित फ्राय झालेले आहे शेंगा. त्यानंतरच आपण पाणी टाकलेले आहे. आता व्यवस्थित पुन्हा फ्राय करणार, जोपर्यंत ते मसाले शेंगांना लागत नाही तोपर्यंत. बघू शकता आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. व्हिडिओ पण पूर्ण पाहिले तर रेसिपी समजेल. अगदी मन लावून पाहिलं, स्किप न करता पहा. धन्यवाद. चला आता 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. थोडेसे पाणी टाकलेले आहे. बघू शकता आपण तेल आणि पाणी व्यवस्थित आता शिजत आहे शेंगा, अजून काही शिजलेले नाही, आपण चेक केलेले आहे. पुन्हा आपण झाकण ठेवणार आहे अजून 2 मिनटं आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघू शकता पुन्हा फ्राय केलेली आहे कोथिंबीर वगैरे टाकून. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी साहित्यात आहे.
नक्की कमेंटमध्ये सांगा.
आपण जसं चणा भाजीला काढतो, चणा भाजी म्हणजे ती हिरवी भाजी येते हरभऱ्याची, त्या भाजीला मसाला काढतो त्याचप्रमाणे मसाला काढलेला आहे.
खूप छान झालेली आहे.
याला पण लसूण, हिरवी मिरची, कच्चे शेंगदाणे आणि कच्चे धने आपण वापरलेले आहे रेसिपीला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. तर धन्यवाद.